आपण पाहत आहे प्रयोग म्हणजे काय? प्रयोग म्हणजे वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला काय म्हणतात? प्रयोग असे म्हणतात. प्रयोग हा शब्द संस्कृत प्र अधिक युज बरोबर योग यावरून तयार झाला असून त्याचा अर्थ जुळणी, रचना असा आहे. कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी अशी जी जुळणी, ठेवण, रचना असते तिला व्याकरणात प्रयोग असे म्हणतात. प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पडतात: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग. कर्तरी प्रयोग ओळखण्याची जी लक्षणं आहेत, जेव्हा वाक्यातील क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलते तेव्हा ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे असते. कर्तरी प्रयोगाची ओळखण्याची जी लक्षणं आहेत ती खालीलप्रमाणे आहेत. कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी प्रथमांत, प्रथमांत म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये असतो. कर्तरी प्रयोगात कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत असते. प्रथमांत म्हणजे प्रथमा विभक्तीमध्ये, द्वितीयांत म्हणजे द्वितीया विभक्तीमध्ये असते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार बदलते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे बहुधा वर्तमानकाळी असते आणि कर्तरी प्रयोगात धातुरूपेश कर्ता असतो. धातुरूपेश म्हणजे क्रियापदावर सत्ता गाजविणारा जो कोणी असतो तो असतो कर्ता. म्हणजे कर्तरी प्रयोगाची जी लक्षणं आहेत या लक्षणावरून आपल्याला कर्तरी प्रयोग ओळखल्या जातो. आता या कर्तरी प्रयोगाचे दोन उपप्रकार पडतात. पहिला उपप्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग आणि अकर्मक कर्तरी प्रयोग. परंतु आता इथं आपल्याला पाहायचं की कर्तरी प्रयोगाची जे लक्षणं आहेत या कर्तरी प्रयोगात कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो. कर्तरी प्रयोगात कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत असते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार बदलते का? कर्तरी प्रयोगात क्रियापद हे बहुधा वर्तमानकाळी असते का? आणि कर्तरी प्रयोगात धातुरूपेश कर्ता असतो का, हे आपल्याला पाहायचे. म्हणजे कर्तरी प्रयोगाची जी लक्षणं सांगितली होती, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमांत असतो. कर्तरी प्रयोगात कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत असते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषानुसार बदलते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे बहुधा वर्तमानकाळी असते आणि कर्तरी प्रयोगात धातुरूपेश काय असणारे? कर्ता असतो. आता इथं पहिलं जे वाक्य आहे तो अभ्यास करतो.
आता इथं हे करतो या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. यालाच आपण काय म्हणणार आहे? क्रियापद. आता वाक्यातील कर्ता कर्म कसं शोधायचं हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. वाक्यातील कर्ता कर्म शोधताना सुरुवातीला क्रियापद शोधावं, त्या क्रियापदातील मूळ धातू शोधावा. मूळ धातूला नारा, नारी, नारे या तीन प्रत्ययापैकी एक प्रत्यय जोडून कोण किंवा कायने जर प्रश्न केला तर वाक्यातील काय मिळते आपल्याला? कर्ता मिळतो. वाक्यातील कर्म शोधताना सुरुवातीला क्रियापद शोधायचं, त्या क्रियापदातील मूळ धातू शोधावा, त्या मूळ धातूला न्याची क्रिया कोणावर घडते असा प्रश्न करावा, येणारं उत्तर हे कर्म असते. आता पहा, या करतो या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. यालाच आपण क्रियापद असे म्हणतो. या क्रियापदातील मूळ धातू आला कर, या धातूला नारा असा प्रत्यय जोडून कोण असा जर प्रश्न केला तर येणारं उत्तर आपल्याला कर्ता येऊ राहिला. करणारा कोण? तो. तो हा जो शब्द आहे हा शब्द या वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करू राहिला. आता हा जे कर्ता आहे हा कर्ता तृतीय पुरुषवाचक आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस आपण सर्वनाम हा जो भाग पाहिला किंवा घटक प्रकरण पाहिलेले आहे, या सर्वनामामध्ये सर्वनामाचे जे 6 प्रकार आहेत ते 6 प्रकार आपण अभ्यासलेले आहेत. त्या प्रकारामध्ये पहिला जो प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम, आणि पुरुषवाचक सर्वनामाचे 3 प्रकार पडतात, प्रथम पुरुषवाचक, द्वितीय पुरुषवाचक आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. तिच्यातला तो हे जे सर्वनाम आहे हे सर्वनाम वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करू राहिलं. या कर्त्याला प्रथमा विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. कोणत्या विभक्तीचा? प्रथमा. म्हणजे कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. करण्याची क्रिया कोणावर घडते तर करण्याची क्रिया अभ्यासावर घडू राहिला, म्हणून अभ्यास हा शब्द या वाक्यामध्ये कर्माचं कार्य करते. कर्म हे प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. आता या वाक्यातील जे क्रियापद आहे हे क्रियापद बहुधा वर्तमान काळी आलेले आहे. म्हणजे क्रियापदातील मूळ धातूला तो, ते, तात असा जर प्रत्यय जर लागलेला असेल तर त्या वाक्यातील क्रियापदाचा काळ हा वर्तमान काळ असतो. म्हणजे इथं कर या धातूला तो हा प्रत्यय लागला म्हणून या वाक्यातील क्रियापदाचा काळ आला वर्तमान काळ, आणि वर्तमान काळाचा जो उपप्रकार आलेला आहे साधा वर्तमान काळ येतो. आता इथं पहा की वरील वाक्यामध्ये तो हा जो शब्द आहे किंवा सर्वनाम आहे हे वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करू राहिलं. या कर्ता तृतीय पुरुषी एकवचनी आलेला आहे. वाक्यातील क्रियापद करतो असं दिसू राहिलं. आता दुसऱ्या वाक्यामध्ये आपण कर्ता बदलला, ती हा कर्ता घेतला, ती हा कर्ता घेतला तर क्रियापदाचं रूप आपल्याला बदलताना दिसू राहिलं. करणारी कोण? ती. करण्याची क्रिया कोणावर घडते? अभ्यासावर घडते. म्हणून आता इथं या वाक्यातील जे क्रियापदाचं रूप हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलताना आपल्याला दिसते. यातील जो कर्ता आहे हा कर्ता आपण स्त्रीलिंगी कर्ता घेतला. वाक्यातील जे कर्ता आहे हा एकवचनी आलेला आहे. या कर्त्याला प्रथमा विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे इथं तीच्या ऐवजी या जेव्हा जेव्हा वाक्यामध्ये कर्ता म्हणून सर्वनाम आलेला असेल तेव्हा तेव्हा त्या वाक्यातील सर्वनामाच्या म्हणजे कर्त्याच्या ठिकाणी एखादं विशेष नाम घ्या किंवा सामान्य नाम घ्या. त्या विशेष नामाला किंवा सामान्य नामाला ज्या विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो त्याच विभक्तीचा प्रत्यय हा त्या सर्वनामाला लागलेला असतो. म्हणजे इथं तिच्या ऐवजी जर आपण राधा हा शब्द घेतला, राधा अभ्यास करते. पहा, आता इथं करणारे कोण आहे? राधा. राधा हा जो कर्ता आला, हा कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. म्हणून आता इथं हे जे ती हा जो कर्ता आहे, सर्वनाम आहे, स्त्रीलिंगी कर्ता आला. वचन जर विचारला तर एक वचन, लिंग जर विचारलं तर स्त्रीलिंग. आणि इथं हा जे कर्ता आहे हा तृतीय पुरुषवाचक कर्ता आलेला आहे. म्हणून इथं या वाक्यातील कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आला. अभ्यास हे जे कर्म आहे हे कर्म सुद्धा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. आणि वरील वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे आपल्याला बदलताना दिसते. म्हणून इथं या वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग. त्याच्यानंतरचं वाक्य पहा, ते अभ्यास करतात. आता इथं वरील वाक्यातील करतात या क्रियापदाला वाक्याचा काळ आपल्याला ओळखला जाऊ राहिला. इथे या वाक्यातील क्रियापदाचा काळ आहे वर्तमान काळ. या वाक्यातील जे कर्ता आहे हा कर्ता आला तृतीय पुरुषवाचक, एक वचन अनेक वचनी कर्ता आहे. करण्याची क्रिया कोणावर घडते? अभ्यासावर घडते. अभ्यास हा शब्द या वाक्यामध्ये कर्माचं कार्य करून राहिला. वरील वाक्यातील कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आला. कर्म हे सुद्धा प्रथमा विभक्तीमध्ये आलेलं आहे. आणि वाक्यातील क्रियापदे हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलताना आपल्याला दिसते. आणि क्रियापद हे बहुधा वर्तमान काळी आलेले आहे. म्हणून इथे या वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग. त्याच्यानंतर पहा, जे चौथं वाक्य आहे त्या चौथ्या वाक्यामध्ये आपण कर्ता हा द्वितीय पुरुषवाचक एकवचनी घेतलेला आहे. तू अभ्यास करतोस असं इथं क्रियापदाचं रूप बदलताना आपल्याला दिसते. म्हणून आता इथं करणारा कोणी? तू. तू हा जे कर्ता आहे हा कर्ता द्वितीय पुरुषी एकवचनी आलेला आहे. करण्याची क्रिया कोणावर घडते? अभ्यासावर घडते. अभ्यास हा शब्द या वाक्यामध्ये कर्माचं कार्य करून राहिला. वरील वाक्यातील करते जर बदलले आपण तर वाक्यातील क्रियापदाचं रूप आपल्याला बदलताना दिसते. तो कर्ता घेतला तर क्रियापद करतो असं दिसते. ती कर्ता घेतला तर करते असं क्रियापद होताना आपल्याला दिसते. अनेकवचनी कर्ता घेतला तर करतात असं क्रियापदाचं रूप बदलताना आपल्याला दिसते. आणि तू हा द्वितीय पुरुषवाचक कर्ता जर घेतला तर वाक्यातील क्रियापदाचं रूप करतोस असं आपल्याला बदलताना दिसते. म्हणून वरील वाक्यात कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आला, कर्म हे प्रथमा विभक्तीमध्ये आलेलं आहे आणि वरील वाक्यातील क्रियापद हे वर्तमान काळी येताना आपल्याला दिसते. म्हणून वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग. आता या कर्तरी प्रयोगाचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग आणि दुसरा प्रकार येतो अकर्मक कर्तरी प्रयोग. पहा, आता आपल्याला सकर्मक कर्तरी प्रयोग जर आपल्याला पाहायचा असेल तर सकर्मक कर्तरी प्रयोग होण्यासाठी जे क्रियापद आहे हे क्रियापद आपल्याला सकर्मक पाहिजे. सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये जे आपण कर्तरी प्रयोगाची जी लक्षणं सांगितली तीच लक्षणं या सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये येणार आहे. सकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमांत येतो. सकर्मक कर्तरी प्रयोग होण्यासाठी वाक्यामध्ये कर्म येणे गरजेचं आहे. कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांतच येणार आहे आणि वाक्यातील क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे या प्रयोगामध्ये आपल्याला बदलताना दिसते. आता उदाहरणार्थ पहा, या राम रावणास मारतो, मारतो या शब्दाला वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. हा शब्द या वाक्यामध्ये क्रियापदाचं कार्य करतो. क्रियापद म्हणजे काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक विकारी शब्द. त्या विकारी शब्दाला आपण काय म्हणणार आहे? क्रियापद असे म्हणतो. हे जे क्रियापद आलेलं आहे हे क्रियापद वर्तमान काळी आलेलं आहे. या वाक्यातील क्रियापद कोणत्या काळामध्ये आलं? वर्तमान काळात आलेला आहे. म्हणजे इथं वर्तमान काळ आपल्याला समजतो. आता इथं मारणारा कोणी? राम. राम हा शब्द या वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करून राहिला. हा जो कर्ता आहे हा कर्ता प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. वाक्यातील जे कर्म आहे, मारण्याची क्रिया कोणावर घडते तर रावणावर घडते. रावण हा जे कर्म आलेले आहे हे कर्म द्वितीया विभक्तीमध्ये आलेला आहे. कर्माची जी विभक्ती आहे ती कोणती आहे? द्वितीया.
आणि या वाक्यातील जे क्रियापद आहे हे क्रियापद वर्तमान काळी आलेले आहे. आता या वाक्यातील क्रियापदाचं रूप जर बदलायचं असेल तर इथं आपण स्त्रीलिंगी रूप जर घेतलं तर वाक्यातील क्रियापदाचं रूप बदलताना आपल्याला दिसते. इथं सीता रावणास मारते असं वाक्य तयार होणार आहे. म्हणून इथं वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग आणि कर्तरी प्रयोगाचा उपप्रकार येतो सकर्मक कर्तरी प्रयोग. त्याच्यानंतर पहा, विवेक क्रिकेट खेळतो. खेळतो हे जे क्रियापद आहे हे क्रियापद वर्तमान काळी आलेलं आहे. खेळणारा कोण? विवेक. विवेक हा शब्द या वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करून राहिला. कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. खेळण्याची क्रिया कोणावर घडते तर क्रिकेटवर घडते. क्रिकेट हा शब्द या वाक्यामध्ये कर्माचं कार्य करून राहिला. कर्म हे सुद्धा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे आणि वरील वाक्यातील क्रियापद हे बहुधा वर्तमान काळी आलेलं आहे. म्हणून इथं या वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग आणि कर्तरी प्रयोगाचा उपप्रकार आला सकर्मक कर्तरी प्रयोग येतो. आता इथं आपल्याला दुसरा प्रयोग पाहायचा, अकर्मक कर्तरी प्रयोग. या अकर्मक कर्तरी प्रयोगामध्ये वाक्यामध्ये कर्ता हा प्रथमांत येतो, वाक्यामध्ये कर्म आलेलं नसतं आणि क्रियापद हे वर्तमानकाळी म्हणजे बहुधा वर्तमानकाळीच असते. उदाहरणार्थ पहा, इथं मिनलचे पेन काल हरवले. आता इथं या वाक्याचा जे काळ आहे हा काळ आला भूतकाळ. पण आता आपल्याला कर्तरी प्रयोगाची जी लक्षणं सांगितलेली आहे त्या कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी प्रथमा विभक्तीमध्ये येतो, म्हणजे प्रथमांत असतो. कर्तरी प्रयोगात कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयांत असते. कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे बदलताना आपल्याला दिसते. आता पहा, मिनलचे पेन काल हरवले या वाक्यामध्ये हरवणारे काय तर पेन आलं. पेन हा जो शब्द आहे किंवा पेन हा शब्द या वाक्यामध्ये कर्त्याचे कार्य करतो आणि कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे म्हणून आणि हरवण्याची क्रिया पेनावरच घडते. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशी थांबते किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पावते. म्हणजे या वरील वाक्यामध्ये कर्म आलेलं नाहीये. आता इथं मिनलचे पेन काल हरवले, या पेन हा जो कर्ता आहे हा कर्ता जे लिंग आहे हे लिंग नपुंसक लिंगी, एक नपुंसकलिंगी आलेला आहे. आता इथं कर्त्याच्या या पेन या कर्त्याच्या ठिकाणी आपण जर पेन्सिल जर घेतलं तर मिनलची पेन्सिल काल हरवली असं आपल्याला इथं क्रियापदाचं रूप बदलताना दिसते. म्हणून इथं या वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग आणि कर्तरी प्रयोगाचा उपप्रकार आला अकर्मक कर्तरी प्रयोग. त्याच्यानंतरचं वाक्य पहा, रामराव शेतात जातात. जातात या शब्दानं वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला आहे. याला आपण क्रियापद असे म्हणतो. या क्रियापदाचा काळ आलेला आहे वर्तमान काळ. जाणारे कोण? रामराव. रामराव हा शब्द या वाक्यामध्ये कर्त्याचं कार्य करून आला. कर्ता हा प्रथमा विभक्तीमध्ये आलेला आहे. आता इथं वाक्यामध्ये कर्म आहे का पाहायचं. जाण्याची क्रिया कोणावर घडते? रामरावावरच घडते. कर्त्यापासून निघालेली क्रिया कर्त्यापाशी थांबते किंवा कर्त्याच्या ठिकाणी लय पाहू राहिली, म्हणजे वाक्यामध्ये कर्म आलेलं नाहीये. या वाक्यातील कर्ता हा आपण स्त्रीलिंगी जर घेतला तर इथं वाक्यातील क्रियापदाचं रूप आपल्याला बदलताना दिसते. रामरावच्या ऐवजी सीता शेतात जाते असं आपल्याला वाक्यातील क्रियापदाचं रूप बदलताना दिसते. म्हणजे इथं या वरील वाक्याचा प्रयोग आला कर्तरी प्रयोग आणि कर्तरी प्रयोगाचा उपप्रकार आला अकर्मक कर्तरी प्रयोग. म्हणजे कर्तरी प्रयोगाची जी लक्षणं आहे त्या लक्षणावरून आपण कर्तरी प्रयोग ओळखू शकतो.